नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? भावा बहिणींनो, एखाद्यानं किती दुःख सहन करावं त्याला काही लिमिट असली पाहिजे. आता अशा गोष्टी काही मी तुम्हाला सांगतो आणि दाखवतो प्रत्यक्षात, तर जेणेकरून तुम्हालाही समजेल का जे दुःखी आधीच दुःखी आहे अशांच्या जीवनामध्ये कोणते कोणते प्रॉब्लेम येत असतात. आता कसं आहे मित्रांनो, आधीच मी एवढ्या दुःखातून चाललो आहे. माझं लोकप्रिय यूट्यूब चॅनलसुद्धा बरबाद झालं आहे, डेड झालं होतं. शेवटी तिथले मी व्हिडिओसुद्धा डिलीट मारून टाकले, कारण इन्कम होत नव्हतं, व्हिडिओ चालत नव्हते काही कारणानं. आता चार पाच वर्षापासून मी सतत मानसिक तणावामध्ये दिवस काढले, किती कठीण काळ काढला, तर तरी पण मला काही पटून नाही राहिलं. जेवढं माणसाचं दुःख भोगावं तेवढं कमीच आहे का का कारण हे बघा, या काय पत्र आलं माझ्या जीवनामध्ये, याचं लिहून आहे, काय म्हणते, important important tax return document enclose. आता मला काय तेवढं इंग्लिश पटत नाही. आता हे टॅक्सचं पत्र आलं आहे, इन्कम टॅक्सचं, कुठून आलं मला काही माहीत नाही, मला काय तेवढं इंग्लिश पटत नाही. दाखवतो तुम्हाला आता, फार तुम्हाला दाखवतो, थांबा आता. हो आता नावसुद्धा पहिलं पाहून घ्या, माझंच नाव आहे, माझंच नाव आहे त्यामध्ये घ्या. हे बघा, हे अशा प्रकारे हे इथं आलं आहे. मागून पुढून सर्व तुम्हाला दाखवतो, पाहून घ्या. मग तुमच्या मत सांगा, तुमचं मत काय आहे याच्यावर, हे काय हो पाहून घ्या. हे अशा प्रकारे आहे. आता उलटं तुम्हाला दिसत असेल, तुम्ही वळखून घ्या. हे बघा, हे असे असे फॉर्म आहे याच्यामध्ये, हे असं असं आहे, पाहून घ्या. हे असे असं आहे, हे बघा. तर हे का हो मला काही पटून नाही राहिलं, कारण मला काही शंभर टक्के इंग्लिश समजत नाही, थोडं थोडं इंग्लिश मला पटते. आता ते शंभर टक्के नाही, म्हणजे दोन टक्के नाही समजत असं समजत असं. आता हे मला काही पटून नाही आलं, का हो कुठून आलं इन्कम टॅक्सचं, आमच्याकडे का खूप पैसे आहे का? आता मी तुम्हाला सांगतो माझी रोजी किती पडते. नऊ दहा रुपये आता माझी रोजी पडते यूट्यूब चॅनलची. आणि खर्च त्याच्यापेक्षा जास्त लागते. आता यूट्यूबचे व्हिडिओ पाठवण्यासाठी मला खर्च किती लागते, पाच सहाशे ते सात आठशे महिना मला खर्च येते व्हिडिओ पाठवाले. आणि होते किती महिना तेवढाच, जेवढा खर्च लागला तेवढ्या माझा खर्च निघत नाही. आता यूट्यूब मी कासाठी चालवतो, आशेवर चालवतो, काही पुढे आपले व्हिडिओ चालन बा, काही ना काही इन्कम होईल बा आपली, म्हणून हे आमच्या जीवनातले व्लॉग मी तुम्हाला दाखवत असतो. आता नाही पण पुढे तरी फायदा होईल बा, आशेवर जीवन जगणं आहे फक्त. मनुष्य जीवन असंच राहते, फक्त आशेवर जगते, पण शेवटी आशेची निराशा होते प्रत्येकाच्या जीवनामध्ये. आता जे मी दुःख भोगत आहे कमी होतं का का हे मनामध्ये हे आलं टेम्पो पटून नाही राहिलं मला. रात्रभर झोप नाही लागली या मानसिक तणावामध्ये. पहिलंच मी मानसिक तणावात दिवस काढले आणि हे आता पुन्हा असं लपडा आला पुन्हा. का हो सांगा तुम्ही, तुम्हाला माहीत असेल या गोष्टी का होतं. मला तर काही पटून नाही राहिलं बाबा ह्या गोष्टी. का हा पटून नाही राहिलं का सांगा तुम्ही, का हो ना का नाही हे म्हणाल जा. आता आपल्या खात्यात किती पैसे आहे तुम्हाला सांगतो बाय. खात्यात चार पाच हजार असत माझ्या बँकेच्या अकाउंटमध्ये, आपले कापसाचे जमा करून ठेवले आणि थोडेसे पैसे माझ्याजवळ बी बियाणाले काढून ठेवले. कापसाची कापूस विकला तर तेव्हा जास्त भरलेच नाही का बँकेत नेऊन भरलेच नाही. तर सुमित्र आमच्या कामाने खर्च करून टाकते म्हणे, बँकेत नेऊन ठेवलेच नाही पैसे. तर काल विचारलं संध्याकाळी, हे आल्यानंतर विचारलं, दहा का साडे दहा हजार मजुरीचे असे तसे पकडून बोकड आम्ही विकलं होतं पुन्हा बोकड, तर सुमित्राला लपू लपू ठेवले होते, कारण तर खर्च करून टाकते असं तिला वाटे, ते जपून कारभार करते, काटकसर करते जीवनामध्ये, स्वतःच बकरे चालले आशा तिने आयुष्यामध्ये साथ द्यासाठी, कुटुंब आपल्या जीवनाला साथ द्यासाठी. ते पैसे शेतीसाठी आता कामी येणार आहे, ठेवले. आता आता मी भिकारचोट माणूस आणि भिकारचोटाच्या माणसाच्या घरी असं काय याचं मला काही पटून आलं. इन्कम टॅक्सची धाड येणार याची हो काय याचं येऊ द्या ना, दाखवतो तुम्हाला. घर म्हणजे घर फोडून पहा, कुठं काय पहा, बँक अकाउंट तपासून पहा, पहा कुठं काय पहा. आम्हाला झोपायला बाबा जागा नाही. आम्ही कूलर हे दहा पंधरा दिवसापूर्वी कूलर लावलं, मोटर बिघडून आहे, मोटर आम्ही घेऊ शकत नाही, मोटर घेऊ शकत नाही. तुम्हाला तुम्हाला दाखवतो, थांबा थांबा, बटन लावू द्या मला. पाणीसुद्धा फेकत नाही. हे बघा पाणी बटन लावली पहा, पाणी तुझ्या पहा आता येते का पाणी पाहून घ्या.
हो घ्या, येते का पाणी? पाणीच नाही येत. म्हणजे गरमीमुळे आम्ही दिवस जातो. आता हे तर गोष्ट आहे आता, पण आमच्या घरात कडाक्याची ग गरमी लागते. कूलरसुद्धा आम्ही लावत नाही. काहून लावत नाही? बिल येते म्हणून ते. हां, दिवसभर आम्ही गरमीमध्ये बसतो, अशी आमची कंडिशन. आलं पण अजून तरी नाही आलं पाणी. पाहून घ्या आता. आलं का पहा, मोटर चालूच आहे बघा, मोटर चालूच आहे पाण्याची, पण पाणी नाही आलं. आता अशी आता आम्ही दिवस काढतो. पंखे लावत नाही, गरमीमध्ये दिवसभर बसतो, रात्रभर बाहेर झोपतो आम्ही. थांबा, तुम्हाला दाखवतो. किंवा या बाजूला आज पण एक ठावासुद्धा मी आम्ही बसवू शकलो नाही पैशाच्या कमतरतेमुळे. शेवटी परवा आम्ही गेलो बोरवण आले तर ते नवीन बाज आणली. आता बाहेरच ठेवून आहे, दोन्ही बाजा बाहेरच ठेवून आहे आमच्या, बाहेर आम्ही झोपतो त्यामुळे. हां, मला परवा दाखवली ते नवीन आणलेली बाज, लाकडाची बाज आणली होती. अशा कंडिशनमध्ये आम्ही आता दिवस काढत आहोत. आणि हे काय आलं नवीन संकट, मला तर काही पटून नाही राहिलं बाबा. तुम्हीच सांगा आता कसं का हो न का नाही म्हणून. आता जीवनामध्ये खरंच देव भल्या माणसाच्या पाठीशी नसते. जेवढं दुःख देईन तेवढं दुःख देवाला कमीच पडते. तो तो माणसाला दुःख देते. चांगल्या माणसाच्या आयुष्यात देव दुःख देते. आमच्यासारख्या आम्हीच सापडलो का देवाले? लहानपणापासून दुःख भोगत आलो, असंख्य दुःख भोगले मी लहानपणापासून. हं? पहिली बायको परू परू जाय, दुसऱ्या मागं लागून ते दुःख सहन झालं. नंतर हे बायको केली, हे बायको चांगली राहते आपल्या. ते ते पुन्हा ते जुनी सासू म्हणते सावळी बळाळ्या, पहिले हरवी होती आत्ता हरवीच आहे. असे अनेक कारण आहे जीवनामध्ये, का पटून नाही राहिलं सांगा आता तुम्ही. मला तर काही पटून नाही राहिलं या गोष्टीवर. नमस्कार.